सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 5 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. सातारा शहरासह जिल्ह्यातील विविध ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या रोजगार संधींची माहिती आमच्या 9156865791 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करून मिळवा. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी देशी वृक्ष लागवड आवश्यक. सध्या हवामान बदल, प्रदूषण वाढत चालले आहे, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर झाडांची तोड सुरू आहे. वन विभाग वृक्षतोड रोखण्यास सातत्याने अपयशी ठरत आहे. ही एक चिंतेची बाब ठरली असून सामाजिक कार्यकर्तेही तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. फक्त कागदोपत्री मोहीम न राबवता पर्यावरण रक्षणासाठी लोकसहभागातून देशी वृक्ष लागवड कार्यक्रम हाती घेणे आवश्यक आहे. देशी झाडेच पर्यावरणाचा खरा आधार असून यामध्ये पिंपळ, वड, उंबर, बकुळ, बेल, आवळा, चिंच, आंबा यासारखी देशी झाडे अनेक पिढ्यांपासून निसर्गात अविभाज्य भाग राहिले आहेत. ही झाडे केवळ सौंदर्यासाठी नव्हे, तर जैव संतुलनासाठी अत्यंत आवश्यक आहेत. दिवसेंदिवस वृक्षतोड बळावत चालली आहे. अलीकडच्या काळात अनेक विकास प्रकल्प, रस्ते रुंदीकरण, बांधकाम नावाखाली मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जाते. महामार्गांवरील वटवृक्षांवर विनाशाची कुऱ्हाड, हजारो झाडांची कत्तल, पशु पक्ष्यांची अन्न साखळी संपुष्टात. पुणे मंगळूर राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचे काम रडत खडत सुरू आहे. या कामात महामार्गालगतच्या हजारो वृक्षांची कत्तल करण्यात आली आहे. यामध्ये नैसर्गिक ऑक्सिजन हब असलेल्या व पर्यावरण साखळीतील महत्वाचे घटक असणाऱ्या वडाच्या झाडांवरच कुऱ्हाड घालण्यात आली आहे. राष्ट्रीय महामार्गाप्रमाणे राज्य व जिल्हा महामार्गालगत असणाऱ्या वृक्षांवरही कुऱ्हाड चालवली जात असल्याने श्वासावरच घाला घातला जात आहे. वृक्षतोडीमुळे प्राणी, पक्षी, कीटकांची अन्न साखळी संपुष्टात येऊन त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. वैद्यकीय महाविद्यालयाला शिक्षकांची वानवा, महाविद्यालयांमध्ये 50% पदे रिक्त. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये नवीन वैद्यकीय महाविद्यालये सुरू करण्यात आली आहे. यातील बहुतेक महाविद्यालयांमध्ये शिक्षकांची कमतरता आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या तपासणीत ही माहिती समोर आली आहे. अनेक महाविद्यालयांमध्ये 50% शिक्षकांची पदे रिक्त आहेत. अशा परिस्थितीत विद्यार्थी वैद्यकीय शिक्षण कसे घेणार, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. साताऱ्यातील छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षकांची 50% पदे रिक्त आहेत. राज्यातील वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षकांची असणारी रिक्त पदे वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर आणि त्यांच्या भविष्यातील आरोग्य व्यवस्थेवर गंभीर परिणाम घडवू शकते, अशी चिंता व्यक्त केल्या जाऊ लागली आहे. त्यामुळे राज्य सरकारने तत्काळ पावले उचलावीत, अशी मागणी होऊ लागली आहे. सातारा पालिकेची शास्ती माफीची अभय योजना 19 जून पर्यंत लागू. सातारा पालिकेच्या हद्दीतील मालमत्ता कराची थकबाकी रक्कम जास्त असते. त्या रकमेचा भरणा आर्थिक अडचणीमुळे वेळेवर होत नाही. त्यामुळे सातारा पालिकेने मालमत्ता करावरील शास्ती माफीसाठी अभय योजना जारी केली आहे. या योजनेला 19 जून 2025 पर्यंत थकीत मालमत्तांच्या रकमेवरील शास्तीला अभय योजना लागू झाली आहे. या अभय योजनेची नागरिकांनी लाभ घेऊन शास्ती माफ करून घ्यावी, असे आवाहन पालिकेच्या वसुली विभागाने केले आहे. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडा, एक रकमी 120 रुपयांची सूट मिळवा, महावितरणचे आवाहन. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी ग्राहकांनी गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडावा, असे आवाहन महावितरणतर्फे करण्यात आले आहे. दरमहा छापील कागदी बिलाऐवजी ईमेलद्वारे वीज बिल स्वीकारण्याचा गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर ग्राहकांना तत्काळ वीज बिलात 120 रुपये सूट महावितरणकडून दिली जात आहे.
महावितरणकडून कागद वाचवा पर्यावरण वाचवा या संकल्पनेनुसार गो ग्रीन सेवा राबवण्यात येत आहे. गणवेश, शूज, स्कूल बॅग बदलाचा खाजगी शाळांचा फंडा, पालकांच्या खिशाला बसतोय भुर्दंड, नियमाच्या अंमलबजावणीची आवश्यकता. जिल्ह्यातील अनेक माध्यमिक शाळांमध्ये गणवेश, शूज, स्कूल बॅग बदलाचा नवा फंडा राबवण्यात येत आहे. शाळा व्यवस्थापन वाटेल तेव्हा गणवेशाची बदली घोषणा करत असल्याने पालकांच्या खिशाला कात्री बसत आहे. याबाबत शिक्षण विभागाने नियमावली तपासण्याची गरज असून चुकीच्या पद्धतीने पालक व विद्यार्थ्यांना वेठीस धरणाऱ्या शिक्षण संस्थांवर कारवाई करावी अशी मागणी पालकांच्याकडून होत आहे. वारंवार गणवेश बदलण्यास शाळांचा इंटरेस्ट समजून येत नाही. याबाबत शिक्षण विभागाने माहिती घेत सर्व शाळांना पत्र काढावे अशी मागणीही पालकांच्याकडून होत आहे. ट्रक पेटवल्याप्रकरणी क्लीनरवर गुन्हा. बॉम्बे रेस्टॉरंट चौक परिसरात ट्रक पेटवल्याप्रकरणी क्लीनर सूर्यकांत जाधव याच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रक मालकाच्या बोलण्याचा राग आल्याने क्लीनर सूर्यकांत जाधव याने बाटलीतील पेट्रोलचे बोळे आतमध्ये टाकून ट्रक पेटवून दिला. ही घटना सोमवार दिनांक 2 जून रोजी रात्री 9च्या सुमारास बॉम्बे रेस्टॉरंट चौक परिसरातील वाईन शॉप समोर घडली. लिंब तालुका सातारा येथे विहिरीत बुडून वृद्धाचा मृत्यू. लिंब तालुका सातारा येथे विहिरीमध्ये बुडून माणिक कृष्णा गायकवाड वय 75 मूळ राहणार रायगाव तालुका जावळी यांचा दिनांक 31 मे रोजी मृत्यू झाला. माणिक गायकवाड हे लिंब येथे शेतात काम करायला गेले होते. ते तेथून बेपत्ता झाले होते. नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला असता त्यांचा मृतदेह विहिरीत आढळून आला. मान्सून पूर्व पावसाने वडी तालुका खटाव येथे पपई बागेचे 1.5 लाखाचे नुकसान. गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसाने शेतात पाणी साचून राहिल्याने पपईच्या झाडांच्या मुळ्या कुजून वडी तालुका खटाव येथील दोन शेतकऱ्यांच्या पपई बागेचे अंदाजे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले. जरंडेश्वर कारखान्याच्या दूषित पाण्याच्या विरोधात अर्धनग्न आंदोलन करणार, कुमठे सरपंच संतोष चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ शेतकऱ्यांचा एल्गार. चिमणगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल्स लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याकडून वरचेवर तिळगंगा नदीमध्ये मळयुक्त आणि रसायनयुक्त पाणी सोडले जात असून याद्वारे ग्रामस्थांच्या आरोग्यास धोका पोहोचत आहे. प्रशासनाने याबाबत तात्काळ लक्ष देऊन कारवाई करावी, अन्यथा तिळगंगा नदीसाठी असलेल्या शेतकऱ्यांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयातील दालनासमोर अर्धनग्न अवस्थेत आंदोलन छेडले जाईल असा इशारा कुमठे येथील लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी दिला. बुधवारी दुपारी 4:30 वाजता कोरेगाव ते पत्रकार परिषद घेऊन सरपंच चव्हाण यांनी कारखान्याच्या विषयी केलेल्या तक्रारीबद्दल सविस्तर माहिती दिली. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात 8वी ते 10वी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.